tharla tar mag या मालिकेच्या आजच्या म्हणजे बारा जूनच्या भागाची सुरुवात अश्विन आणि अर्जुन पासून होते, ज्यामध्ये ते दोघेही सायलीला शोधण्यासाठी बाहेर आलेले असतात. पण तितक्यात अर्जुनला फोन येतो आणि त्याला कळतं की सायलीला अटक झाली. नंतर तो तिकडून सायलीला सोडविण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये निघून जातो आणि अश्विन घरी येतो. घरी येताच अश्विन मधुभाऊंना काहीच न सांगता घरच्यांना सायलीला अटक झाली असं सांगतो. हे ऐकताच सर्व घरातले चकित होतात आणि पुढे हे सगळं मधुभाऊंना देखील कळतं, ज्याने त्यांना खूपच मोठा धक्का बसतो. पण प्रताप त्यांना समजावून शांत करतो. एकीकडे अर्जुन पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतो, पण पोलीस इन्स्पेक्टर अर्जुनला सायलीशी भेटूच देत नाही, कारण तिच्यावर चाइल्ड ट्रॅफिकिंगचा गुन्हा दाखल झालेला असतो. हे ऐकताच अर्जुनचा राग अनावर होतो आणि सायलीला भेटू देण्यासाठी तो जिद्द करतो. तितक्यात चैतन्य येतो आणि अर्जुनला शांत करतो. तर एकीकडे सगळं रविराजला कळतं आणि तो अर्जुनला फोन लावतो. सायलीला सोडविण्यासाठी माझी काही मदत लागली तर मला कॉल कर असं रविराज अर्जुनला सांगतो. तर आता पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन ज्या मुलाला अपहरण करण्यामागे सायलीला अटक झाली आहे त्या मुलाला शोधू शकेल का आणि तो सायलीला लवकरात लवकर घरी आणेल का, हे जाणून घेण्यासाठी आणि मालिकेच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.